आपण सध्या आहोत नांदेड जिल्ह्यातील निर्मल आणि ठाणे जो हायवे आहे त्या राष्ट्रीय महामार्गावर आहेत. या भागातील काही युवकांनी हा राष्ट्रीय महामार्ग गेल्या चार ते पाच तासातून पासापासून अडवलेला आहे. नेमका त्यांच्या काय मागण्या आहेत हेच जाणून घेण्यासाठी आपण त्या आंदोलनस्थळी आहोत. नेमक्या काय मागण्या आहेत आणि आम्ही कशासाठी आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत?
आमचे जे मुलं बाळं होतं ते आमचे मुलं ग्रॅज्युएट झालेले आहेत, यायला नोकरी मिळणार, यायचा काहीच मिळणार. आमच्या हक्काचं आरक्षण असून आम्हाला तो द्या तयार नाही तर हा. आणि जरांगे पाटलानं सर्व शांततेनं आत्तापर्यंत तीन महिने चार महिने झालं त्याच्या बोलण्याच्या मना आज्ञानं ते राहिलेले आहेत. आणि तिथं आम्हाला मुंबईला आल्यावर चाकलेट दिली, चाकलेट दिली आणि चाकलेट देऊन हे आमदार खासदार यायला तर न सरायचं धन आहे तीन पिढ्याचं. हो, ये तर हे पक्ष सोडून त्या पक्षात चले तर हा कशा करता चले, मग यायला काय गरज होते, घरी का बसले नाही तर हा? आणि आमच्या गरीब लेकराच्यावरच का पाय द्यायला अन्याय करायला तर हे असा अन्याय करू नका माऊली. आमचा आम्हाला जे सत्ताचे जे आरक्षण आहे तेच आम्हाला द्या, आम्ही तुमचंही कोणाचं मागणं झालो हा, आमचा आम्हालाच द्या तर आमचे लेकरं कुठेतरी जगतील. आज सर्व जमीन आयात झालेली आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये गुंठ्यानं जमीन राहिलेली आहे. आता एकरांत नाहीच, पण गुंठ्यानं राहिले त्यानं कसं पोट भरायचं? आणि यायला आरक्षण बदल यायला काही कुठंच चान्स नाही.
जरांगे पाटलाला जर काही झालं फक्त आमदार आणि खासदार टार्गेट होते, लक्षात ठेवा.
पुरी मुंबईमध्ये जाम आहे लोक.
हा, सगळ्या सरकारला इशारा आहे मराठा समाजाचा. हा, जरांगे पाटलाच्या जीवाला जर काही झालं तर पहिल्यांदा आमदार आणि खासदार टार्गेट होतील.
ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका निभावतो आणि इतर अठरा बगड जातीसोबत घेऊन चालतो. पण गेल्या सात आठ महिन्यापासून मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे समाजासाठी अहोरात्र झटत आहे आणि काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या नाकातून काल रक्तस्राव आला आणि मराठा समाजाचे जे आतापर्यंत मोर्चे झाले करोडो लाखोचे, ते मोर्चे शांततेत झाले. पण या शासनाला वाटत असेल की मनोजदादा एकला आहे, मनोजदादा एकला नाही, हे सर्व मराठा समाज त्याच्या पाठीमागे आहे. आजपर्यंत आंदोलन मोर्चे शांततेत झाले, पण आजचं आंदोलन तुम्ही पाहू शकता. आज आम्ही हे नॅशनल हायवे रोखलेला आहे. यानंतर येणाऱ्या काळामध्ये रेल्वेच्या पटऱ्या असतील, बाकीचे विमानतळ असतील, सर्व उद्ध्वस्त करण्यात येतील. हे शासनाने दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल आणि मराठ्याचा आग्यामूळ दिल्लीपर्यंत जाईल.